कामधेनू वशिष्ठ मुनीची गाय, कामधेनू वशिष्ठ मुनीची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. गाईच्या शेणात शोधून पाय, सडा सारवण करून पाय. गाईच्या शेणात शोधून पाय, सडा सारवण करून पाय. त्या सड्यावर रांगोळी टाकून पाय, त्या सड्यावर रांगोळी टाकून पाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. गाईच्या पोटात शोधून पाय, 33 कोटी देव हाय. गाईच्या पोटात शोधून पाय, 33 कोटी देव हाय. या देवाचं दर्शन तू घेऊन पाय, या विठ्ठलाचं दर्शन तू घेऊन पाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. कामधेनू वशिष्ठ गुरुची गाय, कामधेनू वशिष्ठ गुरुची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. गाईच्या दुधात शोधून पाय, दही दूध लोणी तूपच हाय. गाईच्या दुधात शोधून पाय, दही दूध लोणी तूपच हाय. या तुपाचा दिवा तू लावून पाय, या तुपाचा दिवा तू लावून पाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. कामधेनू वशिष्ठ गुरुची गाय, कामधेनू वशिष्ठ गुरुची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय, अरे मानवा तुला गर्व कशाच हाय. गाईच्या खुरात शोधून पाय, त्यातच पंढरपूर हाय. गाईच्या खुरात शोधून पाय, त्यातच पंढरपूर हाय. या पंढरीची वारी तू करून पाय, या पंढरीची वारी तू करून पाय. अरे मानवा तुला गर्व कशाच हाय.